News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
ठीक आहे. काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलु पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम शांती शांती शांती.
साहेब, हे पण
सर, पण त्यावर एक फोटो घेऊया.
एक दोन मिनिट. असं, असं, असं.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, रेडेश्वर भगवान की जय.
ज्यावेळेला याला विचारल्यानंतर म्हणजे एकच आहे, वेडा वेद बोलेल का? बोलत नाही. हात ठेवला, त्याच्यावर शक्तिपात केला, रेडा शुद्ध वेद बोलू लागला. रेडा पहिल्यांदा वेद बोलल्यानंतर तिथून शुद्धीपत्र महाराजांना मिळालं. आळंदीला महाराज गेले. महाराजांच्या बरोबर रेडा सुद्धा इथं आला. इथं आल्यानंतर रेड्याने स्वतः समाधी मागितली.
इथं मागितले जिवंत आहे.
ही ही समाधी जी आहे ती देवाची शिळा आहे. हे माऊलीने स्वतः स्थापन केलेली आहे. पण याच्या पुराणामध्ये उल्लेख आहे, त्याच्यामध्ये उल्लेख आहे, स्वतः माऊली समाधी स्थापन केली. माऊलीचा पहिला शिष्य आहे रेडा, नंतर बाकी सच्चिदानंद बाबा वगैरे बाकी शिष्य झाले. आणि ही एकमेव समाधी आहे.
या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री नामदार उदयजी सामंत साहेब यांचं रेडा समाधीचं दर्शन या ठिकाणी साहेबांनी घेतलेलं आहे आणि त्यानंतर साहेबांना विनंती करतो, अध्यक्ष सर्व विश्वस्त मंडळ आपल्याला विनंती, आपण भूमिपूजन कार्यक्रमासाठी कार्यक्रमस्थळी जायचे. हॅलो, शासनाच्या तीर्थक्षेत्र विकास या ठिकाणी
फोटोग्राफर जाऊ द्या, बाकी
तीन कोटी रुपये मंजूर झालेल्या निधीतून त्याचप्रमाणे पर्यटन विकास योजनेअंतर्गत दोन कोटी रुपये
मोबाईल थोडे पाहिजे.
विविध विकास कामांचं.
समारंभ थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, ग्रामस्थांना आपण उपस्थित झाले. त्याप्रमाणे शिवसेना पक्षाचे सचिव सन्माननीय रामसाहेब रेपाळे साहेब आपली उपस्थिती या निमित्ताने लाभली. आपली असल्यामुळे या ठिकाणी लगेचच साहेबांचा सन्मान होत आहे. त्या सन्मानाचा साहेबांनी स्वीकार करावा अशी आपण विनंती करतो. त्याचप्रमाणे सन्माननीय शरददादा सोनवणे, त्याप्रमाणे रामसाहेब रेपाळे, त्याप्रमाणे हरिभक्तपरायण अक्षय महाराज भोसले आपला या ठिकाणी देवस्थान ट्रस्टच्या वतीने सन्मान होत आहे.
महाराज बाजूला जरा, बाजूला ना महाराज, इकडे बघा. आपण जरा बाजूला होतो दोन मिनिटं.
एकच मिनिट, एकच मिनिट.
महाराज बाजूला होतो थोडस थोडस.
इकडे बघा सगळे.
बोला पुंडलिका हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. साहेबांना विनंती करतो, फक्त दोनच मिनिटं, दोनच मिनिटं शुभेच्छा द्याव्या, विनंती आहे.
थोडं पाठी या, सगळ्या पाठी या, म्हणजे आपल्याला सगळ्यांना व्यवस्थित.
आज आदरणीय आमदार शरददादांमुळे इथे येण्याचा योग आला आणि विशेषतः म्हणजे रेडा समाधीवर येत असताना खरं तर योग लागतो. मी मागेच दोन किलोमीटरवर पुण्याला निघून जाणार होतो, पण शरददादांनी आग्रह केला, इथं मी आलो आणि इथं आल्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांची दृढ दूरदृष्टी देखील मला बघता आली. कारण एकनाथ शिंदे साहेब हे तुमच्या सगळ्यांवर प्रेम करतात, वारकऱ्यांवर प्रेम करतात, माऊलींवर प्रेम करतात. असा एक वारकऱ्यांचा, सर्वसामान्यांचा नेता आज आमच्या राज्याचं नेतृत्व करतोय आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतोय. त्यांचा सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. आणि म्हणून इथं शरददादा तुम्ही मला इथे आणलं, मला अध्यक्षांनी सगळ्यांनी सत्कार केला, भूमिपूजनाचा देखील योग हा माझ्या नशिबी आला, हे माझं भाग्य आहे. कारण भविष्यामध्ये आता असं सांगितलं जाईल की हे जे काम जे काही सुरू होतंय त्याचं भूमिपूजन उदय सामंतच्या हस्ते झालेलं आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये भाग्याचा क्षण यावा लागतो. तो भाग्याचा क्षण आपण हे भूमिपूजन माझ्या हस्ते करून घेतल्यामुळं माझ्या नशिबी आला आहे, त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. पुन्हा एकदा ज्यावेळी येईल त्यावेळी फार वेळ देऊन इथे येईल, तुमच्याशी चर्चा करेल आणि तुम्हाला शासनाकडनं जे काय अपेक्षित आहे ते देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देण्याचा प्रयत्न करेल. एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. पहिल्या टप्प्यातील पाच कोटी रुपये शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेले आहेत. दुसऱ्या टप्प्यात.